स्वेच्छानिवृत्त सेवानिवृत्त सफाई कामगारांच्या सदतीस वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार महापालिकेत चतुर्थ श्रेणी पदावर नियुक्ती आदेश आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सदतीस कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना आयुक्त म्हणाले, सर्वांनी चांगले काम करून आदर्श निर्माण करावा, आपले शहर स्वच्छ करण्यासाठी मनापासून प्रामाणिकपणे काम करावे. पुढील वाटचालीस यावेळी त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या. लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार सफाई कामगारांच्या वारसांना महापालिकेत वारसा हक्काने नियुक्ती दिली जाते. सफाई कामगार निवृत्त झाल्यास अथवा स्वेच्छानिवृत्ती घेतल्यास अथवा काम करण्यास सक्षम नसल्यास त्याच्या वारसांना नियुक्ती देण्याबाबत शासन निर्णय आहे. त्यानुसार महापालिकेकडे पंचेचाळीस अर्ज आलेले होते. कागदपत्र पूर्ततेनुसार सदतीस वारसांना महापालिका सेवेत चतुर्थ श्रेणी पदावर नियुक्ती आदेश काढण्यात आला आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे नियुक्ती आदेश देण्यात आले नव्हते. आज सदरचे आदेश देण्यात आले आहेत. आचारसंहिता संपताच नियुक्ती आदेश जारी करण्यात आला आहे. यामुळे वारसामधून समाधान व्यक्त होते. उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियंत्रणाखाली आस्थापना विभाग कार्यरत आहे. सहाय्यक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे यांनी सदरच्या नियुक्ती वेळेस होण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखापाल अभिजित मेघडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, युसुफ बारगीर उपस्थित होते.